तर नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे मराठी माणूस या यूट्यूब चॅनलमध्ये. मी विकास बांड. प्राजक्ता माळीने सुरेश अण्णा धस यांना माफी मागायला सांगितली तर अण्णा कडाडले. बीडमधील मसाजोगमधील संतोष देशमुख निर्घृण हत्या प्रकरण सध्या चर्चेत रंगत आहे. या घटनेचा मास्टरमाइंड कोण तर वाल्मिक कराड असल्याचे बोलत जात आहे. तो मंत्री धनंजय मुंडेच्या जवळचा म्हणजेच वाल्मिक कराड असल्याचे बोलत जात आहे. धनंजय मुंडेंच्या जवळचा वाल्मिक कराड असल्याचं समजत आहे. धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी केली जात आहे. भाजप आमदार सुरेश अण्णा धस यांनी माध्यमाशी बोलताना अभिनेत्री प्राजक्ता माळी यांचे नाव घेत आहे. त्यानंतर प्राजक्ता माळीने पत्रकार परिषद घेत सुरेश अण्णा धस यांनी माफी मागावे अशी मागणी केली. आमदार सुरेश धस यांनी एका वाक्यात उत्तर दिले. आमदार सुरेश धस यांनी नुकतंच प्रसार माध्यमाशी संवाद साधला. यावेळी त्यांना प्राजक्ता माळीने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली. त्यासोबत तिने माफी मागायची मागणी केली. त्यानंतर लगेच सुरेश अण्णा धस यांनी उत्तर दिलं, माझ्यासाठी तो विषय संपला, जे होईल मी त्याच्यासमोर जाईल, असं सुरेश अण्णा धस म्हणाले. मालमत्ता जप्त करायची मुख्यमंत्र्यांना ऑर्डर दिली, ती अजिबात थांबू नये.
स्पीडनी झाली पाहिजे. आकाबरोबर कुणाची प्रॉपर्टी आहे ते समजून येईल, असे सुरेश अण्णा धस म्हणाले. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ सर्व आपल्या मित्रपरिवारांसोबत शेअर करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.